नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो स्टार ॲग्रो या यूट्यूब चॅनलमध्ये आपली सर्वांची पुन्हा एकदा स्वागत मित्रांनो जाणून घेऊया आजचा कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जुन्नर आळीपाटा इथे रिअल मार्केट रिपोर्ट आजचा म्हणजे दिनांक पाच चार दोन हजार पंचवीसचा रिअल मार्केट रिपोर्ट मित्रांनो ही घटलेली आहे आणि कांदा दरात का प्रकारे वाढ झाली किंवा घट झाली बघूया आजच्या सविस्तर रिअल कांदा मार्केट रिपोर्टमध्ये मित्रांनो त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा म्हणजे आमची नवीन अपडेट आपल्यापर्यंत पोहोचेल शेतकरी मित्रांनो शेतकरी जर असाल तर व्हिडिओ नक्की बघा कुठेही स्किप करू नका म्हणजे आजच्या कांदा दरात आणि आवकमध्ये काय बदल झाला तो आपल्या लक्षात येईल मित्रांनो व्हिडिओ बघता फक्त व्हिडिओला एक लाईक करत चला आणि हा व्हिडिओ आपल्या जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचू तर बघूया मित्रांनो आजच्या कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जुन्नर आळी इथे रिअल कांदा मार्केट रिपोर्ट मध्ये काय बदल झाला आजची आवक कशी आली आणि आजचा कांदा दर कसा गेला सविस्तर रिअल कांदा मार्केट रिपोर्टाचा पुणे जुन्नर आळी तर बघूया मित्रांनो आजचा पुणे जुन्नर आळेफाटा इथेरियल कांदा मार्केट रिपोर्ट कसा निघाला ते मित्रांनो आवक आहे ते आजची चार हजार सहाशे चाळीस क्विंटलची कमीत कमी दर आहे मित्रांनो आजचा इथे नऊशे रुपये प्रति क्विंटल सर्वसाधारण दर आहे मित्रांनो आजचा इथे तेराशे पन्नास रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त दर दर आहे एक हजार सातशे दहा रुपये प्रति क्विंटल तर मित्रांनो हा होता आजचा आपला कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जुन्नर आले फाटा इथि रियल मार्केट मेट रिपोर्ट आजचा धन्यवाद